मराठा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद रामशेजगड संघाने पटकावलं. त्यांनी अंतिम सामन्यात शिवनेरी संघाचा पराभव करत हे विजेतेपद पटकावलं. सोलापूर शहरामध्ये मराठा प्रीमियर लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अंतिम सामन्यात उत्तर सोलापूर तालुक्यातील काकासाहेब काळे यांच्या रामशेजगड संघाने शहरातील मुन्ना वानकर यांच्या शिवनेरी संघाचा पराभव करत सीझन 2चे विजेतेपद पटकावले. विजापूर रोड येथील शासकीय मैदानावर ह्या स्पर्धा सुरू होत्या. या स्पर्धेचं पारितोषिक वितरण समारंभ राजमाता जिजाऊ यांचे वडील लखोजी जाधव यांचे वंशज शिवाजीराजे जाधव सिंदखेड राजा यांच्या हस्ते झालं. यावेळी माजी आमदार दिलीप माने, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, श्रीकांत मोरे, संयोजक प्रशांत बाबर, आनंदनेता जाधव यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील, सोलापूर शहरातील या सर्व खेळाडूंना एकत्र करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि मराठा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं 2025चं आयोजन केलं. हे या स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये ग्रामीण भागातील 8 संघ आणि शहरी भागातील 8 संघ असं IPLला जसं ऑक्शन होतं तसं संघ मालक करून आम्ही 16 संघांचं ऑक्शन घेतलं आणि प्रत्येक संघाला एक एक मालक दिला आणि त्या लीग पद्धतीने ही स्पर्धा पार पडली. आणि या स्पर्धेमध्ये सर्वच खेळाडूंनी अतिशय खिलाडूवृत्तीनं खेळ खेळला आणि एक समाज म्हणून एकत्र येण्याचा प्रयत्नही केला. काही चुका आयोजनामध्ये झाल्या असतील त्याबद्दल मी सर्व खेळाडूंचं माफी मागतो. काही जर चुका झाल्या असतील तर त्या तुम्ही मोठ्या मनाने सांभाळून घेतल्यात. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्हाला मराठा समाजातील खेळाडूंना एकत्र करण्यासाठी या स्टेजवर बसलेल्या सर्व मान्यवरांचं सहकार्य लाभलं आणि हे भक्कमपणे आमच्या पाठीशी उभे राहतात, त्यामुळेच आम्ही सर्व खेळाडूंना एकत्र करू शकलो आणि ही स्पर्धा घेऊ शकलो. कारण खूप खेळाडूंचं म्हणणं होतं 5 वर्षाचा गॅप पडलाय आणि 5 वर्षापूर्वी आपण ही स्पर्धा घेतली होती आणि आता ही स्पर्धा आपली झाली पाहिजे. तर त्यानिमित्तानं आम्ही हा प्रयत्न केला आणि ही स्पर्धा यशस्वीपणे पार पाडली.
मोठी स्पर्धा क्रिकेट खेळाडूंसाठी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. जाधव साहेब, मोरे साहेब सातत्याने सांगत असतात की मराठे कायम राजकारणाच्या ह्याच्यावर भांडताना आपण सगळ्यांनी बघितलंय, पोलीस स्टेशनमध्ये एकमेकाची डोके फोडताना बघितले, पण आज प्रशांत बाबरच्या माध्यमातून सगळे एकत्र हातात हात घालून खेळताना आम्हाला बघायला मिळाले. ही सगळ्यात आनंदाची गोष्ट या स्पर्धेच्या माध्यमातून दिसून येते.
आताच बाबर साहेबांनी सांगितलं की पार्क स्टेडियमवर टेनिसच्या स्पर्धा व्हाव्या. खऱ्या अर्थानं इथं मला वाटतंय असोसिएशनमध्ये काम करणारी बरीचशी मंडळी आहेत, खास करून माने साहेब आहेत, बाकी त्यांचे सर्व सहकारी आहेत. त्यांनी जरी ठरवलं आणि सोलापूर महानगरपालिकेने ठरवलं तरी ही गोष्ट काय अवघड नाही आहे. जे लेदर बॉलचं जे स्पीच आहे ते तसंच ठेवून दुसरं जे अजून मला वाटतं 5 ते 6 स्पीच तिथं तयार आहेत, त्यात 10, 10, 13 स्पीच तिथं तयार आहेत. त्यातलं 1 किंवा 2 स्पीच टेनिससाठी द्यायला कोणतीही अडचण नसणार आहे आणि ती उपलब्ध करून देण्याकरता मंचकावर असतील आणि सभागृहात महापालिकेतले काही मंडळी असतील, आम्ही सगळे मिळून येणाऱ्या काळामध्ये त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो. एवढं सांगतो, ही स्पर्धा सातत्यानं झाली पाहिजे आणि या स्पर्धेला ज्या पद्धतीनं मी जे जे मान्यवर आहेत त्यांनी ज्यांनी मदत केली आहे, मला असा विश्वास आहे तुम्ही कधीपर्यंत स्पर्धा घेत चला तोपर्यंत यातला कोणताही मान्यवर तुम्हाला स्पर्धेत स्पॉन्सरशिप द्यायला थांबणार नाही. एवढी सगळ्यांच्या दानशूरता आहे. आज सातत्यानं त्यांनी ती सगळ्यांनी व्यक्त केलेली आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, खेळीमेळीच्या वातावरणात ही अतिशय चांगली स्पर्धा झाली.
राष्ट्रमाता जिजाऊचा धर्म, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या माध्यमातून या समाजाला जी प्रेरणा मिळते तशीच प्रकारची प्रेरणा या मैदानावरून स्पोर्ट्समन स्पिरिटच्या माध्यमातून तुम्ही जोपासावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. केवळ खेळ खेळण्यासाठी जरी आपण आलेलो असलो तरी या माध्यमातून या समाजासाठी आपण काय करू शकतो, या समाजातील तरुण मुलांसाठी आपल्याला काय करता येईल याची भूमिका संयोजकांनी आम्हाला या ठिकाणी बोलवून विचार प्रवृत्त केलेला आहे. म्हणून बाबरचं मी मनापासून कौतुक करतो. आणि आमचे सर्व मान्यवर दिलीपरावजी माने इथे उपस्थित आहेत, आमचे जाधव साहेब आहेत, मामा मुळे इथं उपस्थित आहेत, अमोल बापू आहेत, विनोद भोसलेजी आहेत. प्रत्येकाचा नामोल्लेख मी इथं खरं तर करायला पाहिजे, कारण दातृत्व असणं हे एक फार मोठी मनाची पोचपावती असते. थोडं विशाल हृदय असलं आणि मन रुंद असलं तर बाबर साहेब तुम्ही दरवर्षी स्पर्धा घ्या, तुम्हाला कधीही पैशाची कमतरता पडणार नाही. कारण योजना मांडणारा आणि ती परिपूर्ण करणारं कोणीतरी असायला पाहिजे. तुम्ही हे अतिशय शिवधनुष्य चांगल्या पद्धतीने पेलवलेलं आहे. मला कल्पना आहे की 5 वर्षानंतर आपण या क्षेत्रामध्ये आलात. दिलीपरावजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्हा क्रिकेट असोसिएशन चालवतो आणि मी त्यांच्यासोबत आहे. अमोल बापूंनी आता जाहीर केलेलं आहे की खरं तर पार्क स्टेडियम या खेळासाठी पूर्वी उपलब्ध होतं, मध्यंतरी का बंद झाला मला माहीत नाही, पण क्रिकेट असोसिएशनमध्ये माने साहेब तुम्ही जर मुद्दा मांडला तर मी तुमच्याबरोबर अनुमोदणार आहे.
मध्ये एकाला IPLची मॅचेस झाल्या, कोण तर बोलायला गेले, एवढं मोठं पान खाऊन थुकले त्याच्यावर, ते गवत सगळं जळालं, माळा खाऊन थुकते, काय द्यायचं कसं द्यायचं सांगा. आणि एक सोलापूरचं आता रणजी तर सुरुवात झाली, भविष्यामध्ये ती सुरुवात होते. अनेक वेळेला आपण पुंजाळ ग्राउंडवर बघतो, नातोकोट ग्राउंडवर मागे मॅचेस घेतो, रेल्वे ग्राउंडवर मॅचेस घेत होतो. आणि पंचाचं न ऐकता काय तर हुल्लडबाजी करून भांडणं करायचं काम करतात, म्हणून सगळ्या बाजूने ती बंदी घातलेल्या बाबू. तर आम्ही ते प्रयत्न करू 100%. महानगरपालिका आणि क्रिकेट असोसिएशनने त्याला होकार दिला तर निश्चितपणे आपल्याला मिळेल. पण आपण खेळाडूंसाठी आपण काय तर करायला पाहिजे. आता प्रशांत बाबांनी सांगितलं की दुबईमध्ये टेनिस बॉलला सुरुवात आहे, आपल्या इथंच ते टेनिस तिकडे गेले, म्हणजे त्यांनी सुरुवात केली, पण आपण बंद करायच्या मार्गावर आहे आपण, असं झालेलं आहे. आज खूप चांगल्या स्पर्धा 5 वर्षांनी इथे ठेवलेल्या आहेत आणि सगळ्यांना एकत्र करण्याचं काम आजच्या पाडव्याच्या निमित्ताने तुम्ही केलात. पाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. निश्चितपणे विजय संघाचं आणि स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या मला वाटतं 16 संघ होते वाटतं, 16 संघाचं सगळ्यांचं अभिनंदन करतो.
जो माणूस ग्राउंडवर राहतो तो खऱ्या अर्थाने फिट राहतो. ही म्हण जी आहे ती खेळाडूंसाठी आहे. आणि जे खेळाडू इथं भांडतात ते आयुष्यात कधी भांडत नाही, घरी येऊन भांडत नाही, म्हणजे गावामध्ये भांडत नाही. जे इथं भांडतील ते भांडतील, परंतु ते जिंकण्यासाठी ते भांडण असतं. आणि स्पर्धा संपली की लगेच एकमेकाच्या गळ्यामध्ये पडून ते मैत्रीपूर्ण जीवन जगत असतात. म्हणून खऱ्या अर्थानं खेळाडू हे महत्वाचे असतात. या ठिकाणी प्रशांत बाबर यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी मराठा प्रीमियर लीग या ठिकाणी सुरू करून एक आदर्श निर्माण केलेला आहे. मी आपल्या सिंदखेडा येथील जिजाऊ मासाहेबांच्या माहेरच्या परिवाराच्या वतीनं सर्व खेळाडूंना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपल्यामधनं या ठिकाणावरून रणजी असेल, आपल्या राज्यासाठी असेल, आपल्या देशासाठी खेळण्याचे खेळाडू या ठिकाणी निर्माण व्हावेत अशी जिजाऊचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.